रुक्मिणी, पाणी आण ग. निल्या, निल्या, हरामखोरा निल्या, निल्या. रुक्मिणी, इकडे ये लवकर.
आले आले. आता काय झालं?
लवकर ये इकडं.
काय झालं?
इकडं.
काय झालं?
चिरंजीव कुठे आहेत तुमचे?
अहो, असेल इथेच कुठेतरी.
चिरू, इकडे ये लवकर.
काय हो अण्णा?
निलेश कुठे?
वरती टेरेसवर डान्स करतोय.
गप ना, कशाला सांगितलं तू?
आई, तू गप ग.
काय काय सांगायची गरज होती का तुला?
तुमच्यामुळेच लाडावलाय हा.
अहो अहो, थांबा थांबा तुम्ही.
मारू नका, मारू नका त्याला, मारू नका त्याला, मारू नका तुम्ही.
सोड रुक्मिणी, सोड रुक्मिणी.
अण्णा, त्याला मारू नका. नाही, नाही, त्याला मारू नका.
अगं अगं हा सारखा डान्स डान्स करत असतो हा?
हो हो, नका ना मारू त्याला, नका मारू.
अगं इंजिनियर मध्ये नापास झालाय हा, तुला कळतं का काय?
निलेश, नाही नाही
सोड त्याला. तू एक तर त्याला तरी मारेल नाही तुला तरी मारेल.
अण्णा नका मारू.
नाही नाही नाही.
सोड.
आई गप ग, बघू तरी किती मारतायत आज.
अण्णा शांत व्हा. अण्णा नका मारू दादाला.
नाही नाही, मी आला.
नको नको निलेश, चल निलेश चल, तू नका ना मारू त्याला.
अण्णा नका मारू दादाला. अण्णा नका मारू. शांत व्हा.
बाळा थांब तू, बाळा ऐक.
रुक्मिणी सोड त्याला.
आओ हो.
अरे तेच उद्योग करतो का?
हो.
मी पैसे भरील हा आणि इंजिनियर नापास होईल.
ओ पप्पा, मी तुम्हाला आधीच सांगितलेलं मला डान्सिंग मध्ये करिअर करायचं, इंजिनिअरिंगला तुम्ही जबरदस्ती केली.
बाळा, उलट बोलू नको तू.
चल निघ, निघ आमच्या घरात, चल
थांबा बाळा, तू उलट बोलू नको ना, उलट कशाला बोलतो तू? थांबा जरा, थांब.
जातो, तसं पण नाही थांबायचं मला इथं.
चल निघ.
दादा थांब ना दादा.
आता बाळा थांब तू, बाळा थांब तू. निलेश, निलेश थांब तू बाळा.
स्वामी समर्थ, माझ्या दादाला सुख येऊ द्या आणि घरी येण्याची बुद्धी द्या.
शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो,
काय रे निलेश, कामावर नाही गेलास?
नाही तात्या.
हा बरोबर आहे ना, तू ते नाचतोस ना, काहीतरी काम धंदा कर, नुसतं आयुष्यभर बोंबलत फिरू नको.
हो तात्या, जावा ना तुम्ही तुमचं कामाचं बघा. च्या आईला एवढे प्रयत्न करतोय, ऑडिशन पण देतोय, पण काहीच होय ना. छे.
शिवशंकर शंभो.
काय रे मित्रा, असा उदास का बसलास?
काय काय करू आयुष्यात? आयुष्यात एवढे कठीण प्रसंग येत आहेत, खडतर प्रसंग येत आहेत की त्यांना सामोरे जायची ताकदच नाही राहिली आहे माझ्यात. असं वाटतंय की आयुष्य संपून टाकावं.
मित्रा, तुझं पण खरं आहे, पण जीवन संपवणं म्हणजे कठीण प्रसंग तुझ्या वाट्याला न येणं असं नसतं. उलट त्याही पेक्षा तुझ्या घरच्यांसमोर कठीण प्रसंग आणि दुःख हे वाट्याला येणारच.
बरोबर आहे तुमचं, पण माझ्यासोबत आयुष्यात असं कधी घडेल मला वाटलंही नाही.
ठीक आहे, काय झालं मला सांग, बघू काय होतंय का.
आपले समाज एवढं वाईट आहे की जर एखाद्याला त्याच्या मनाची गोष्ट करायची असेल तर ती कधीच करू देत नाही. तुमच्या घरातले, तुमचे मित्र सगळे तुमच्या विरोधात जातात.
असं आहे काय? बर,
खूप फिरलो, गावातल्यांचे टोमणे, घरातल्यांची भांडणं, मारणं, मित्रही बोलतात आजकाल. याच त्रासाला वैतागून मी जीव द्यायला निघालो होतो.
म्हणून जीव द्यायला निघालास, पण तुझ्या जीव देण्याने तू करिअरमध्ये सक्सेस होशील?
बरोबर आहे तुमचं, पण मग मी करू काय?
कोणतीही गोष्ट करायची असेल तर प्रयत्नांमध्ये भक्ती, युक्ती आणि शक्ती हवी.
म्हणजे
प्रयत्नांमध्ये शक्ती, डोक्यामध्ये युक्ती आणि मनामध्ये भक्ती असायला हवी.
मी नक्की करू तर करू काय?
याचं उत्तर तुला तुझी बहीण देईल.
कोण जीव? तिच्याकडे काय असं?
ते तू शोध आणि ती जे करते ते तू कर, म्हणजे तुझ्या प्रयत्नांना यश येईल.
बरं, ते तर झालं, पण तुम्ही कोण? मी मगासपासून पाहतोय.
मी तुम्हाला ओळखतही नाही, पण मग तुम्ही मला एवढं सगळं का सांगताय?
<laughs> मी कोण, माझं नाव काय, याचं उत्तर तुला सापडेल तेव्हा तुला कळेल. आणि जेव्हा कळेल तेव्हा तू इथेच ये, मी इथेच असेल. आणि घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
बर.
आणि आता तू घरी जा.
हो. चिवडे, अगं चिवडे, चिवडे उठ की. चिवडे, अगे चिवडे, चिवडे उठ की.
कोण आहे?
अगे हाड्या मी आहे, दार उघड.
हा दादा थांब आलेच. अरे दादा कुठे गेला होतास? कळतं का तुला काय? आई वाट बघत होती ना तुझी.
तू गप्पे, लई शहाण्यागत बोलू नको. स्वामी असं का म्हणाले की तुझ्या बहिणीला विचार? चिऊ तर स्वामींची पूजा करते आणि चिऊला विचारलं तर ती म्हणते स्वामींची पूजा कर मनोभावे. म्हणजे ठीक आहे, मी पण स्वामी पूजा करायला सुरुवात करतो आता. पाठीशी अतर्क्य अवधूत हे स्मरित गामी अशक्य हे शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय सोय भक्त प्रारब्ध घडवी माया.
दादा तुझा तुझा फोन वाजतोय.
तिथे उचल ना तू. काय करतील स्वामी जिथे स्वामी पाय तिथे नेऊन काय स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माया. आज्ञेविन काळाने त्याला परलोकी न भीती त्याला. उगाची भीतोसी भये पळू दे जवळी, उगाची भीतोसी भये पळू दे जवळी स्वामी शक्ती पळू दे.
हा मी त्याची बहीण बोलते.
जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घालू चित्तोसे बाळ त्यांचा.
आपण कोण?
खरा होई जागा तू श्रद्धेसहित, कसा होशी जागण तू स्वामी भक्त.
हा हा
किती दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ.
हा हा ठीक आहे.
विभूती नमन नाम ध्यानादीत स्वामीचा या पंचप्राणामृतात.
हो हो.
हे तीर्थ घे आठविले प्रचिती, न सोडी कदा स्वामी जयगती.
हा हा.
श्री स्वामी समर्थ. जय जय गुरुदेव दत्त.
काय? हा हा ठीक आहे ठीक आहे, सांगते. आई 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 पटकन ये. आई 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 पटकन ये बाहेर. आई.
काय झालं ग चिवडे बोंबलायला?
अगं आई, दादाचं सिलेक्शन झालंय तिसऱ्या राऊंड मध्ये.
हा?
आई थांब थांबा. स्वामी, मी तुम्हाला काही न मागता तुम्ही मला एवढा मोठा आशीर्वाद दिलात. तुम्ही ब्रह्मांड नायक आहात स्वामी. तुमचा महिमा अगाध आहे.
बाळा, नाव काढलंस आज आमचं. खूप किती बोललो तुला, किती मारलं, पण आज नाव काढलंस. वाटलं नव्हतं इतका मोठा होशील. खरंच बाळा, आम्हाला माफ कर.
अगं आई, माफी काय मागतीयस? तुमच्या तिघांच्या आणि स्वामींच्या कृपेनेच तर मी आज इथे पोहोचलोय. Thank you चिऊ. आज जर तू सांगितलं नसतंस तर मी या ठिकाणी पोहोचलोच नसतो.
अरे दादा, ह्याच्यामध्ये माझं काय नाही, हे सगळं स्वामींनी केलंय.
आई थांब थांब, आलोच.
दादा.
निलेश, बाळा, अरे थांब.
थांब, आलो आलो.
निलेश थांब. अरे
अरे दादा थांब, दादा थांब, अरे दादा थांब.
थांब आई, आई आई थांब, आलो. आई आलो आलो.
आलास?
होय आलोय, पण तुम्ही कुठे आहात?
अरे मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तुला म्हटलं नव्हतं भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
म्हणजे मी इथे पहिल्यांदा आलो होतो तेव्हा तुम्हीच होता का?
होय, मी स्वतः मी इथे आलो ते तुझ्या बहिणीमुळे. तुझ्या बहिणीने मला इथे पाठवलं. तिच्या भक्तीमुळे मी स्वतः इथे आलो. अरे जीव द्यायला निघाला होतास, पण खरं मी नाही तर तुझ्या बहिणीने तुला वाचवलं. मी माझ्या भक्तांच्या नेहमी पाठीशी असतो. मग कितीही मोठं संकट असू दे, जिथे संकट असतात तिथे स्वामी असतात. फक्त मी तुम्हाला दिसत नाही, तर मी तुमच्या मनात असतो.
होय स्वामी, खरंय स्वामी. स्वामी तुम्ही कायम माझ्या पाठीशी उभे राहिला. स्वामी माझ्या पाठीशी.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. शिवशंकर शंभो, शिवशंकर शंभो.